घरच्या घरी आपल्या पुरत्या पालेभाज्या उगवणं खूपच सोपं आहे. काही त्याच्यामध्ये रॉकेट सायन्स नाही, अगदी लो मेंटेनन्स आणि नो कष्ट. तुमच्याकडे जागा असेल तर एक छोटासा वाफा बनवू शकता किंवा कुंडीत, नाहीतर ग्रो बॅगमध्ये सुद्धा लावू शकता. काही त्याच्यासाठी महागडं फर्टिलायझर किंवा पेस्टिसाइड वापरण्याची गरज नाहीये. शिवाय आपल्याला हवी तेव्हा बाजारात न जाता फ्रेश ऑर्गॅनिक हिरवीगार पालेभाजी खायला मिळणं यात एक वेगळ्याच लेवलचं सुख आहे. प्रायोगिक तत्वावर चालू केलं होतं, पण माझा स्कोअर ऑलरेडी 10च्या वर पोहोचला सुद्धा. मेथी, पालक, हरभरा, राजगिरा, चवळई, पुदिना, कोथिंबीर, कांदापात, लसणी, चंदन बटवा, आळू, किती पालेभाज्या माझ्या लावून आणि उगवून झाल्या बागेमध्ये आणि खाऊन सुद्धा झाल्या.
कांदा मुळा भाजी हो, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी. अवघी विठाबाई माझी, अवघी विठाबाई माझी, अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी हो, कांदा मुळा.